मुंबईतील वांद्रे पूर्व येथे ओएनजीसी कॉलनीमध्ये आग लागल्याची घटना घडल्याची माहिती मिळते आहे. ज्ञानेश्वरी नगरमधील 10 ते 15 झोपड्यांमध्ये ही अचानक आग लागली. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. सुदैवाने आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. आपण आग लागल्याचे हे दृश्य पाहतोय. मुंबईतील वांद्रे पूर्व येथे ओएनजीसी कॉलनीमध्ये ही आग लागली. 10 ते 15 झोपड्यांमध्ये ही अचानक आग लागल्याची घटना. आगीचे दृश्य आपण पाहतोय. आग विझवण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार या आगीच्या घटनामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. वांद्रेमधला हा प्रकार, 10 ते 15 झोपडपट्ट्यांना ही आग लागली. मुंबईतील वांद्रे पूर्व कॉलनीमधली ही घटना. अग्निशमन दलाचं पथक या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आताच्या मिळालेल्या माहितीनुसार 10 ते 15 झोपड्यांमध्ये ही अचानक आग लागली. आगीचं कारण, आग लागण्यामागचं कारण अद्यापही समोर आलं नाहीये. मात्र आग विझवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि अद्याप या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी प्राथमिक माहिती मिळते. ओएनजीसी कॉलनीमध्ये ही आग लागल्याची घटना. आपण आगीचे दृश्य पाहतोय. 10 ते 15 झोपड्यांमध्ये ही अचानक आग लागली. आगीनं खरं तर रौद्र रूप या ठिकाणी धारण केलेलं आहे. आग विझवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. अग्निशमन दलाचं पथक सुद्धा पोहोचलेलं आहे. मात्र ही आग सातत्यानं वाढताना पाहायला मिळते. वांद्रेमधली ही घटना, 10 ते 15 झोपड्यांमध्ये ही अचानक आग लागली आणि आताच्या मिळालेल्या माहितीनुसार अजून कोणतीही जीवितहानी यामध्ये झाली नाही.